च्या सागरात मंथन भीमात होते, समतेच्या भावनाचे चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली, न्यायाची रागदारी कुंचन भीमात होते. दर्पया मनाचा क्रांती करून गेला, उघड्या मनाचा मोठा सोडून सिंह गेला. शिकविले कैकज्ञानी माझ्या धुरंधरा,
वार्ड क्रमांक 200चे उमेदवार आदरणीय सुरेश दादा काळे यांना या इकडूनच्या स्थानिक उमेदवार आहेत, तर त्यांना येत्या 15 तारखेला सर्वांनी बहुमतानी विजयी करूया. नमो बुद्ध. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्वांनी आपण त्यांना बहुमताने विजय करूया. नमो बुद्धाय, जय भीम.
अन्यायी झुंजणारा करून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला. भीमराव माणसाला माणूस करून गेला. काळाच्या डोळ्यावरती बसलेली होती काच उदाविली.
प्रभाग क्रमांक 200 मधील माझ्या सर्व तमाम बहुजन वर्गाला तसेच या ठिकाणच्या सर्व सुज्ञ नागरिकांना या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तथा वंचित बहुजन आघाडी तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट व रासपा महादेव जानकरांचा पक्ष या सर्व पक्षांच्या वतीने या सर्व पक्षांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथे एक जाणता ज्याला या प्रभाग क्रमांक 200ची मतदारसंघाची व्यवस्थित जाण आहे. मी हा शब्द का वापरतोय, कारण व्यवस्थित जाण असणं म्हणजे त्याचा जन्म मुळातला या प्रभाग क्रमांक 200 मधला आहे. गेली आयुष्याची जवळजवळ 45 ते 50 वर्ष तो या विभागामध्ये तो लहानाचा मोठा झालेला आहे. अनुषंगाने त्याच्या बाबतीत सांगायचं म्हणजे तर जो या प्रभागामधले जे विविध प्रश्न आहेत, मग तो महानगरपालिकेच्या संदर्भातील आरोग्याचा प्रश्न असेल, तो महानगरपालिकेच्या संदर्भातील तो स्थानिक इथला जो पुनर्विकासाचा प्रश्न असेल, तो अत्यंत चपखलपणे ओळखणारा असा हा उमेदवार आहे. बंधूंनो, काय झालंय माहितीये का की या विभागामध्ये प्रस्थापित पक्षांनी काही दिवसापूर्वी असं वातावरण या ठिकाणी असं वातावरण निर्माण केलंय की आपण जे पाहतोय की जे पक्ष फोडाफोडी होते किंवा इतर ज्या काही राजकीय ज्या असंवैधानिक घडामोडी होतात, या असंवैधानिक घडा या प्रभाग क्रमांक 200 मध्ये सुद्धा झालेल्या आहेत. तरी माझं सांगणं तुम्हाला असं आहे की जर हा तळागाळातील लोकांचा, वंचितांचा किंवा बहुजन वर्गाचा किंवा येथील जो गुजराती समाज आहे, या गुजराती समाज असेल किंवा जो माझा मराठा बांधव असेल, या विभागातला जो अन्य काही या समाजातील घटक असतील, या घटकांना समान पद्धतीने न्याय देणारा म्हणजे आमचा सुरेश पांडुरंग काळे. कारण मी आता तुम्हाला इथे सांगितलं की जवळ 45 ते 50 वर्ष तो या विभागामधला प्रतिनिधित्व करणार आहे. तो काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रकल्पांमध्ये, अनेक सामाजिक याच्यामध्ये त्याने भाग घेतलेला आहे आणि त्याचीच पोचपावती म्हणजे त्याच्या पक्षाने त्याला या ठिकाणी ही तिकीट त्याला बहाल केलेली आहे. म्हणूनच या संपूर्ण प्रभागामधला जो कळकळीचे जे मुद्दे आहेत, जे अजूनही काही महानगरपालिकेच्या संदर्भातील असतील, की स्वच्छ पाण्याचा प्रश्न असेल, ते माता रमाई रुग्णालयाचा प्रश्न असेल किंवा KEM hospital, Tata hospital किंवा इतर जी बरीचशी इंग्रजांच्या काळातली रुग्णालय, या रुग्णालयांच्या संदर्भातील ज्या काही विविध समस्या आहेत, त्या विविध समस्या सुद्धा हे प्रस्थापित पक्षांकडे एवढा वेळ नेतृत्व असताना सुद्धा अजून ते प्रश्न सुटलेले नाहीये. काही प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. तर या प्रश्नांविषयी चोख चोख जाण असणारा असा हा उमेदवार आहे. म्हणूनच आमच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे मी सर्वांना या नायगावमधील तमाम बहुजन वर्गाला, तमाम माझ्या गुजराती बांधवांना, तमाम मराठी बांधवांना, सर्वांना विनंती करेल की जो मराठी शाळांचा प्रश्न आहे तोही आपल्याला धसास लावायचा आहे. या बंद झालेल्या शाळा आपल्याला परत सुरू करायच्या आहेत. तरी मी या तमाम सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सुरेश काळेला प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करून आपला हक्काचा उमेदवार या BMC काउन्सिलमध्ये आपल्याला पाठवायचा आहे. एवढेच बोलून मी थांबतो. वंचित बहुजन आघाडी नायगाव प्रभाग क्रमांक 200 तसेच आमच्या वडाळा तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी आम्ही सर्वतोपरी आमचे सर्व इथे जे माझे सर्व बांधव आहेत ते सर्व आमच्या महिला आघाडी आहे या सर्व इथे कसोशीने प्रयत्न करतात आणि आमच्या या प्रयत्नाला हमखास हमखास म्हणजे 150% यश मिळणार याची मला खात्री आहे. एवढेच बोलून मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
भीम तुझ्या क्रांतीचा.